गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मित्रांनो झाली सकाळ आणि मस्तपैकी फ्रेश. आणि इकडं माझं पिलू ए अनोड.
काय?
तर काय नाही मित्रांनो, आज माझ्या अनोडाचं काहीतरी स्पेशल.
अहो ती
काय रे ती काय ती काय? अग bye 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 bye, ये इकडे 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 ये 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 ग सोनू. तर काय म्हणते सांग सोनू.
काय? काय नाही.
तर आज माझ्या स्वीट गर्ल हाय का पारोशीचं आहे, आज रविवार आणि हिचा हक्काचा दिवस आहे ना.
पारुशीच आहे. हो. काय?
हक्काचा दिवस म्हणजे सुट्टीचा दिवस पाहिजे.
2-3 दिवस झाले सुट्टीच खाते.
अरे बापरे, 2-3 दिवस सुट्टी खाते ना. तर <clears throat> आमच्या अनुष्काला काय आणायचं असं छानपैकी काय आणायचं?
काय?
लय दिवसाची माझ्या अनुची इच्छा आहे गॉगल घ्यायचं आहे ना.
काय?
<laughs>
गॉगल आणायची इच्छा आहे.
तिला एक छानपैकी गॉगल आणि कानातलं आणायचं आहे का नाही माझ्या स्वीट गर्लला.
नाही.
लय दिवस झालं नाही. तर पप्पा म्हणले आहे ना, मग म्हणलं आणू, स्वीट गर्ल आहे माझे आहे ना. माझं सगळं ऐकतं, माझं लय बाळ शान आहे मित्रांनो. गुणी बाळ म्हणलं ना तर एवढंच गुणी बाळ आहे माझं आहे का नाही.
हो.
जिथली तिथं ऐकणारं सगळं करणारं आहे ना. चिलट्या त्रास देतात काय <laughs> घरचे निवांत मस्तपैकी.
मला आंघोळ करायला.
आणि ती तेल आणलं ती लावायचं हा मस्तपैकी. काल अनुष्काला पुण्याला नेली त्या, आम्ही झाडं बघितली आहे ना.
हो.
सगळी झाडं लावायची, आंब्याची झाडं लावायची, नारळाची झाडं लावायची, चिक्कूची लावायची, खजुरीची लावायची, सीताफळाची लावायची, मोसंबीची लावायची आहे ना. सगळी सगळी लावायची ना. आणि आणखी काय करायला
आंबा, संत्री, मोसंबी.
ती येते का आपल्या इथं?
येतं की.
येतं की हां, म्हणजे नारळ नारळ पेरू सगळी लावायची आहे ना.
नारळ. हम्म.
काल सगळी पाहिले आम्ही. व्हिडिओ नाही काढला, कसं असतं व्हिडिओ काढला की काही गोष्टी होतात, त्याच्यापेक्षा सांगायचंच नाही ठरवलंय कोणत्या नर्सरीत गेल तो कुठं बघून आलो, काय होतं कामच होत नाही ते. त्यापेक्षा हा बोलून तर बघतोय, म्हणजे त्या नर्सरीवाल्याचं नाव सांगितलं का आम्ही हा का ना, आपल्याला डिस्काउंट दिलाय होय आणून.
बोलून तर बसताय तुम्ही काम.
हम्म.
तर असू द्या, कसं माझं झाडाचं स्वप्न आहे, माझं दुसरं काही स्वप्न नाही. आता माझे सगळी स्वप्न पूर्ण झाले. महत्त्वाचं म्हणजे माझं घराचं स्वप्न पूर्ण झालं. ओके, म्हणजे छान घर झाले. नाव काय ठेवायचं त्याच्यात कसं काय ना, छान झालं. आता घराचं स्वप्न झाले, आता छानपैकी झाडाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. काल गेलो पुण्याला, आलो जाऊन. तर आता झाडाच्या मागं लागायचं मस्तपैकी, छान छान झाडं लावायची, सगळी झाडं लावायची. तर अश्विनी म्हणत होती शोची झाडं लावा म्हणजे, पण मला काय वाटतं शोच्या झाडापेक्षा प्रत्येक सीझन वाईज, म्हणजे जांभळाचा सीझन आला की जांभळं खायला गावली पाहिजे, पेरूचा सीझन आला की पेरू खायला गावला पाहिजे. नारळाची एवढी झाडं लावायची की सतत नारळ येतात ना, आहे ना, पाण्याचा नारळ तसला एक नारळ आहे, त्यांनी सांगितलं त्याला सतत नारळ येतात, खूप येतात.
पाण्याचा नारळ.
तर ते पण नारळ लावायचं, म्हणजे असे माझी इच्छा आहे. ती पण नारळाची खूप झाडं लावायची, अशी शोची लावायचं तर कडनी गोलेडीवर जेवढं जेवढं रान आहे आपलं, म्हणजे किती 100, 200, 300, 300 फूट पट्टा आणि असं रनिंग 200-300 फूट असेल.
अर्धा एकर आहे की.
म्हणजे इथं एकरभर आहे ना, त्याच्यात सगळीकडं असं राऊंडमध्ये झाडं लावायची, गोल येडा बांधाने ह्यानी घराच्या कडेने सगळी नारळाची झाडं. खुश आहे मी का तर आपलं ती एक स्वप्न, फक्त त्याला आता खड्डे घ्यायच्यात, खड्डे वगैरे व्यवस्थित घ्यायचं, खत वगैरे टाकायचं, काळी माती आणायची. त्यांनी मला काल सांगितले प्रोसेस, तू लय गडबड करू नको म्हणले, लय गडबड करतोय न्यायची वगैरे, त्याला लय प्रोसेस आहे. नाही म्हणलं तरी आणखी 1.5 महिना जाईल. पण कसं काल गेल तू कशासाठी हे पण सांगणं गरजेचं आहे. तर झालं ते एकदम व्यवस्थित मस्तपैकी छानपैकी काम झालं आमचं, आहे ना अश्विनी?
हा.
हे की काय करते?
कपडे धुवायचे.
तर ती पण पारोशी आहे. रात्री उशीर झाला एक, आम्हाला 2 वाजले यायला घरी. कसं फिरत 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 सगळीकडे गेलतो, सगळे मित्र वगैरे सगळ्यांच्या गाठी घेणं जाणं भेटणं झालं आमचं. ॲक्च्युली म्हणजे एकदम मस्तपैकी झालं, काय काम वगैरे काय राहिलेलं नाही. तर झालं फिरून झालं मस्तपैकी, झाडाचं नियोजन पण झालं, झाडं चॉईस केलेत. आता बघू एक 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 मस्तपैकी आणायचं आणि खड्डं खांदून लावायचं आहे ना.
हा, आधी खड्डे घ्यायचे, काळी माती टाकायची.
आधी खड्डं घ्यायचं, काळी माती घ्यायची आणि खत टाकायचं. खत कसं शेणखत वगैरे टाकलं म्हणजे कसं झाडं चांगले तर मुरमाचं रान आहे, जेसीबीने खड्डं खांदायला लागणार आहेत, माणसाने तर काही खड्डे खांदून होणार नाहीत, आणि थोडी माती भरायला लागणार आहे. झालं.
खडकाचं रान आहे.
खडकाचं रान आहे ना, पण त्याला खडकाच्या रानाला जसं घराला शिव आणलाय तसं झाडांना पण कसं झाड लावलं तर जगवणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी पाण्याची सोय पण झाली आपली, म्हणजे करायची विहिरीचा का काढायचा आहे ना. गेल्या वर्षी एका विहिरीचा आम्ही का काढला, ह्या वर्षी ह्या खालच्या विहिरीचा का काढायचा.
खालच्या घरी हाय पाणी ह्या वर्षी भरपूर.
हा, ह्या वर्षी भरपूर पाऊस झाला आहे आणि पाणी आहे. आता ह्या गोष्टीवर मी जातो कामावरती. काय ठीक आहे, तुमचं उरका, फ्रेश व्हा आणि पुरींचं अनुष्काचं व्यवस्थित जिथली तिथं करा. आज तुला सांगितलंय, तिला स्पेशल तेल आणलंय तिच्या केसासाठी ह्याच्यासाठी.
अरे
त्या पुरीवर हिचं जरा लक्षच कमी, तिला म्हणलं जरा लक्ष दे तिच्यावर.
ओय, काय बी बोल म्हणू नका. हाय लक्ष या.
हां, काय मस्तपैकी चिवचं काय, आमच्या चिव भांडून सगळं करून घेते.
आणि शांत आहे माझ्यासारखं.
कळालं आम्हाला तू किती शांत आहे.
काय म्हणलं?
हां, तू लय शांत आहे. तर ह्या गोष्टी बाय सगळ्यांना नक्की. आणि ह्याच्यावरती आता मी आता ह्याच्यावरती मी संध्याकाळचे किती वाजतील सांगू शकत नाही.
बाळा चिवलं बोल आंघोळ्या घाल.
6, 7, 8, 9 ह्याच्या दरम्यान मी येऊ शकतो, कारण की आता कामावर निघालो आहे. बाय सगळ्यांना.